श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असणाऱ्या प्रत्येक भक्ताने स्वामींची सेवा करत असताना मनापासून मनोभावे आणि निशंक मनाने निस्वार्थ भावनेने जेव्हा भक्ती केली जाते तेव्हा मात्र स्वामी त्या भक्तांना खूप सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात आणि त्या भक्तांच्या बरोबर नेहमी स्वामी उभे राहत असतात. स्वामींचा एक शब्द सर्वांसाठी असतो, तो म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि जेव्हा हा शब्द प्रत्येकाला वाटतो की स्वामी माझ्यासाठी हे म्हणत आहेत, त्यामुळे मला घाबरण्याची गरज नाही, कारण श्री स्वामी समर्थ माझ्याबरोबर आहेत. हा विश्वास जेव्हा भक्तांच्या मनामध्ये निर्माण होतो की माझे स्वामी माझ्याबरोबर आहेत, कधीच मला एकटे सोडणार नाहीत, कोणत्याही संकटेमध्ये, अडचणीमध्ये किंवा दुःखामध्ये स्वामी नेहमीच मला तारून नेणार आहेत, हा विश्वास नेहमीच स्वामींच्या जवळ अजूनच जवळ पोहोचवत असतो. आणि विश्वासाने केलेली सेवा मात्र कधीही वाया जात नाही. श्री स्वामी समर्थांचा अनुभव हा अगदी शंभर टक्के येत असतो. फरक मात्र एवढा आहे की नवीन जरी सेवेकरी असेल तर अनुभव येण्यासाठी नेहमीच कधी कधी काही भक्तांना पटकन अनुभव येतात तर काही भक्तांना अनुभव यायला वेळ लागत असतो. कारण काहींची सेवा लवकर स्वामींजवळ पोचते, काहींची सेवा स्वामींजवळ पोहोचण्यासाठी वेळ लागत असतो. परंतु जेव्हा स्वामींची सेवा स्वामींजवळ सेवा पोहोचते तेव्हा मात्र अनुभव नक्कीच येत असतात. आणि आपले स्वामी हे असं दैवत आहे की कधीच कोणाचं काहीसुद्धा स्वतःकडे ठेवत नाही, त्यामुळे प्रत्येकाला अनुभव स्वामी हे नक्कीच देणार आहेत. फरक मात्र असा आहे, पण एकदा एखाद्या भक्ताला अनुभव यायला लागले की तेव्हा तिथून पुढे मात्र स्वामी पावलोपावली अनुभव हे नक्कीच देत असतात. आणि आजचा अनुभव देखील खूप सुंदर असा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या ताईंचं नाव हे सुमित्रा चौहान आहे आणि त्या राहणाऱ्या बीड जिल्हा येथील बीडमधून आहेत. तर खरोखर त्या ताईंचा अनुभव खूप सुंदर आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी चमत्कार केलेले आहेत. चला तर मग ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा, मी चव्हाण ताई बोलते.
हां हां अनुभव शेअर करायचा आहे.
हा, अनुभव शेअर करायचा आहे. सुमित्रा चव्हाण पहिला केलता का?
हो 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 झालाय झालाय.
हा.
ना आणि राहता कुठे ते सांगायचंय का ताई, का नको?
बीड.
बीड जिल्ह्यातून होय.
हा, पहिले सांगितलंय ना बीडचे.
हो सांगितलंय की, पण आपला म्हणजे ऐकणाऱ्यांना समजतं ना.
हा, मग लावला होता मी फोन, तर तुमचा फोन लागलाच नाही, उचललाच नाही तुम्ही. म्हणलं आता तर लावून बघावं म्हणलं.
हा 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 काय
हा हा मला दसऱ्याच्या नंतर ते एक अनुभव सांगायचा राहिला होता तुम्हाला.
बरं बरं सांगा ना.
हा, दसऱ्यामध्ये ना मला सुतक पडलेलं होतं.
हा.
आणि मी नुसतं शेंगदाण्यावर श्री स्वामी समर्थ म्हणून जप करत होते.
हा, किती म्हणजे माळ नव्हती का तुमच्याकडे?
नाही, आता ते हे होतं ना, सुतक होतं ना, म्हणून माळ घेतलीच नाही मी.
हा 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 बरोबर.
मग दोन तीन किलो शेंगदाणे होते असेच बसले, करमत नाही तर रोज तेवढे जप करायचे मी.
अरे वा.
तर चपातीवर ना श्री स्वामी समर्थ, परत चंद्रकोर, त्रिशूळ, हे सगळं महादेवाची पिंड, ओम सगळं तयार झालं हो, चपातीवर.
अरे वा, चपातीवर. अरे वा, फोटो काढल्यात का?
काढला, ते मुलीकडून डिलीट झाला बघा माझा.
बरं बरं असू द्या.
हा, आणि दिव्यात पण चंद्रकोर यायच्या अशा सारखं सारखं.
हा हा
हा, आणि आता तुम्हाला अनुभव सांगितला का, त्याच्यानंतर मला एक अनुभव आला.
म्हणजे हा.
आणि महादेवाची पिंडाची जी बघ माझ्या स्वप्नात.
अरे वा.
हा, दोन तीन वेळेस महादेवाच्या पिंड यायच्या स्वप्नात.
म्हणजे महादेवाला गेलाय म्हणून यायचं का फक्त दर्शन द्यायचं?
हा, फक्त पिंड आलेली दिसायची, दर्शन घ्यावं व्हायचं माझं.
हा हा अरे वा.
हा, आणि त्याच्यानंतर एक बघा आत्ता बरं का, आत्ता कालच्या मंगळवारीच मला स्वप्न, मी असंच निराश होऊन बसलेले होते.
हा.
मुलांनी मुलांनी त्रास दिला, त्याच्यामुळे बसले मी असं शांत, मोबाईल खेळतोय म्हणून घेतलं टेन्शन.
हा हा हा.
<clears throat> झाले माझे एकशे आठ पाच पारायण झाले आता ते.
हा हा.
तर बसले आणि दोन तीन पारायण, चार पारायण राहिले होते माझे.
हा.
आणि मी म्हणलं काय हे पोरगं सोडायना, असं टेन्शन मध्येच होते मी जरा. त्या दिवशी पारायणच केलं नाही मी.
हा.
शांत गपचूप झोपून राहिले मग.
हा हा.
मग तर एक म्हातार वयस्कर माणूस बर का, आणि स्वामी असे लांब पाय करून असे बसलेले, असं आडवं असं टेकवून बसलेले, पांढरी शुभ्र दाढी.
हा.
आणि मी स्वामीला म्हणते मला ना सापाचं लय भीती वाटते बरं का, आणि साप मला कधी दिसून देऊ नका.
हा, हा, हा.
आणि नंतर पुन्हा नंतर ते एक मोठं असं भगदाड असतं बरं का, सुरक मोठं असतं, आणि ते सापासारखं म्हणजे पलीकडं असं शेपटीसारखं पली अलीकडं दिसलं आणि पलीकडं असं अर्ध अर्ध्यातच दिसलं बघा मला.
हां.
आणि समोरून कुत्रं आलं, कुत्रं बाजूला येऊन असं बसलं.
हां.
मी म्हणते बाई ह्या म्हाताऱ्याला कुणी बघत नाही काय की लई वनवासी सारखं दिसायला लागले असं म्हणते बघा मी.
<laughs> हां, हां. हां, हां.
असं स्वप्न आलं बघा मला पुन्हा.
हां, हां. ती तुम्ही सेवा केली नव्हती ना त्या दिवशी.
हा हा.
त्याच्यामुळे ते बसले असतील आपले शांत.
आणि माझ्या स्वप्नात असे सारखे आंब्याचे झाड, आंबेच येतात अहो, फळं येतात, खूप फळं येतात माझ्या स्वप्नात.
आंबे. हां, हां, हां. मग स्वामींना ठेवायचं आंबाचं फळ एखादं.
हा, ठेवत असते ना मी कधी आणलं तर. आता तर नाही आता आंब्याचं हे, पण हे दुसरे फळं पेरू हे सगळं येत असते स्वप्नात माझ्या.
हं, हं. हां, हां, हां. अरे वा.
हा
छान आलेत की अनुभव.
हा बघा तेवढे आले. आणि तेच ते टेन्शन मध्ये राहते मग त्याच्यामुळे म्हणलं आता ह्यांना स्वप्न ते म्हणलं ते अनुभव राहिले सांग सांगायचं राहिलेलं तेवढं तरी सांगावं म्हणलं ह्यांना.
हां, हां, हां.
तुम्हाला ते नंतर शेअर केल्यानंतर पुन्हा महादेवाच्या पिंडा दोन तीन वेळेस आले बघा.
हां, हां. मुला मुलाचं काय आता सुटलं का नाही? कमी आलं का नाही?
नाही ना अजून कमी झालं थोडं काही केलंय कमी, पण एवढं नाही कमी त्याचं अजून.
हां.
लय महत्वाचं वर्ष आहे ना हे बारावीचं, त्याच्यामुळे थोडं टेन्शन मध्ये. आता म्हणलं स्वामीसाठीच पारायण करणार आहे मी अकरा.
हां, स्वामींसाठी?
हा स्वामीसाठीच करणार आहे आता. आता माझ्यासाठी काही नाही करणार आता, दिलंय जे करायचं ते त्यांना करायचंय आता.
हां, हां. मग मुलांना काय तारक मंत्रात तीर्थ वगैरे द्या ना मग.
हा हा तारक मंत्राचं तीर्थ वगैरे देते, पण अडचण आल्यावर नाही ना देत जायला जमत.
हां, नाही अडचण आल्यावर राहू द्या, पण असं तरी द्या ना.
हम्म. हा मध्ये एक दोन वेळेस गावाकडे बी ह्याच्याकडे जाणं आलं. आणि हे बघा हे गावाकडे म्हणलं आणि आमच्या भायांना अटॅक आलता.
कुणाला?
आमच्या भायांना, आ भायाला भायाला मोठ्या ह्यांच्या भावाला.
बायांना मग? हां, हां. म्हणजे भावाला. हां.
हा हा तर हे अटॅक आला तर आम्ही रातचंच मग असं खूप ह्यांची गाडी खूप फास्ट गेली आणि आमची गाडी पाठीमागून गेली मग.
हां, हां.
तर मी जप करत होते गुरुदत्ताचं आणि स्वामीचं बरं का तिथं जाईपर्यंत.
हां. हां, हां.
आणि कुणी बायका बोलायला लागल्या की मला इतका राग यायचा त्यांचा, तुम्ही जप करा म्हणायची, मी त्यांना ओरडून सांगायची तुम्ही बडबड करू नका, रडू नका कुणी म्हणलं, काही होत नाही त्यांना.
हां. हां, हां.
तेवढा एक अनुभव काही सुद्धा झालं नाही अहो.
अरे वाह! <chuckles>
हो ते पण अनुभव मला खूप जबरदस्त मला हे वाटलं.
तुमचा विश्वास होता ना, काही होत नाही.
हा मला माहिती होतं की मी का तेवढं जप करते आणि स्वामी माझ्या बरोबरच येतं.
अरे वाह! असा विश्वास आहे.
आणि आमच्या साहेबांना संध्याकाळची गाडी चालवायला जमत नाहीये, नाईटला नाही चालवत ते, पण इतकं फास्ट नेली त्यांनी, मागचा पुढचा विचार काहीच केला नाही, फक्त गाडी दवाखान्यात कशी पोहोचायची तेवढाच विचार केला.
हां, हां. हां, हां, हां.
म्हणलं आता काही खरं नाही भाऊ, म्हणलं ह्यांना जमत नाही, पण सारखं नामस्मरण करत होते मी, स्वामीचा धावा करत होते सारखं गुरुदत्ताचा स्वामीचं.
हं. हां, हां. आता स्वामी बरोबर असतील.
ते एक खूप चांगला अनुभव आला बघा मला.
हां, स्वामी बरोबर होते ना हो ताई.
हा ना.
जिथं स्वामींचं नाव घेतलं जातं तिथे स्वामी असतात.
हो हो खूप खूपच जबरदस्त अनुभव आहे बघा ते.
हां, हां. आता तुम्ही तुमचा स्वामींचा जप चालू होता आणि मग काय घाबरायची गरज आहे?
काय हो ना, हो नाही घाबरत आहो मी. काय मी कोणत्या माणसाला म्हणते, माझ्या पाठीमागं देव आहे, माझे स्वामी इथं, माझे गुरुदत्त आहेत म्हणते मी.
हो ना.
डायरेक्ट त्यांना म्हणते मी, दुसरा काहीच म्हणत नाही त्यांना.
हां, हां.
माझ्या मागं ते असल्यावर मला कशाची भीती नाही. मला कुणी काही नाव ठेवलं तर मला सगळं चालतंय म्हणलं.
हो ना, हो ना.
माझ्या पाठीमागं काय. हा, माझी मुलगी पण चांगली सेवा करते अहो, गुरुवार धरती आणि सेवा पण करते.
हं.
तिला जसं वेळ भेटन तसं हे करते.
हं, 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 हं. बरोबर.
हम्म मुल मुलगा पण यायला पाहिजे स्वामी ह्याच्यात सेवेमध्ये.
हां, स्वामींना सांगायचं ना त्याला पण घ्या.
सांगते ना मी तसं. महादेवला गेल्या वर्षी एक वर्षभर महादेवाला जात होता अहो.
अरे वा.
आता त्यांनी आता त्यांनी सोडूनच दिले.
का?
हा, ते अचानकच असं आता नाहीच म्हणतो, मला नाही जायचं, तर आडमुठवणीच हे करायला लागले आता.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं मी घेते. आणि के आपले केजळे दादा नाहीत का, केजरे दादांना मिस मी मेसेज केलता की मला सेवा द्या म्हणून, पण त्यांचा काही रिप्लायच आला नाही मला.
लक्ष हां, हां. हां. हं, हं.
हम्म.
करायची घ्यायची त्यांच्याकडून आणि मुलाला पण स्वामींना सांगायचं घ्या त्याला, त्याला तारक मंत्र तीर्थ वगैरे देत राहायचं.
हा, देते मी तीर्थ देते असं अधूनमधून. मला आता मधी पाहुणे होते ना पंधरा दिवस, मला तीर्थ नाही देणं झालं बघा त्यांच्याकडून.
हां, हां, हां.
हम्म.
नाही काय आपल्या मुलांना स्वामींनी एकदा घेतलं जवळ म्हणजे बरं.
देते मी त्याला. नाही, तीर्थ दिल्यावर ते शांत राहतो आणि मग कधी कधी असं वसकतो, मोठ्याने वसकतो जरा.
हां, हां, हां.
मग त्याच्यामुळेच ते दादाकडून सेवा घ्यायची होती मला, तर ते त्यांचा काही रिप्लाय झाला नाही. अजून एकदा मेसेज करते त्यांना मी.
मेसेज करा नाही तर फोन करा मग.
हो ना, हो. फोन केला तर मग ते उचलत नाहीत ना. ते म्हणले त्या दिवशी ओम चॅनलमध्ये त्या ताईकडं त्यांनी अनुभव हे वगैरे त्यांनी सांगत होते ना, ते म्हणले मला सगळे स्वामी भक्तांनी फक्त मेसेज करायचा, फोन नाही लावायचा, फोन कुणा कुणाचा उचलायचा म्हणे.
हं, हं. हां, हां, हां.
मग तसे म्हणले ना ते. मग ओम शा सो स्वामी चॅनलला मी जॉईंट आहे ना त्या ग्रुपमध्ये, तर मी त्यांच्याकडून नंबर घेतला, सेव्ह केलाय आणि व्हॉट्सॲपला त्यांना टाकून दिलं की दादा मला सेवा द्या म्हणून.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तुम्हाला कॉन्टॅक्ट होत असेल तर तुम्ही बघा अजून एकदा माझ्यासाठी प्लीज बरं का ताई.
हां, हां, हां. नाही ताई असं करा, तुम्हाला मी नंबर देते, मला व्हॉट्सअपवर मेसेज करा तुम्ही.
हां, तुम्हाला व्हॉट्सअप मी हे केलंय ना आज, हाय दिलाय
कधी काय पाठवला तुम्ही?
आत्ता दुपारी पाठवलं बघा, एक दीड वाजता असेल बघा.
हां, हां. बरं मी माझं नाव शुभांगी पोळ.
तुमचं नाव काय ताई? मी पोर ताई केलंय नुसतं.
हां, हां.
तुमचं नावच ऐकतो आठवत नव्हतं मला.
फक्त पौडताई म्हणजे आडनाव लक्षात राहिलं बघा तुमचं.
हा हा, नाही असू द्या.
खूप चांगलं सांगतात बरं का ते काकांचं नाही का, रिक्षावाल्या काकांचं मी खूप मन लावून ऐकत होते त्यांचं तर.
नाही नाही, त्यांचा खूप मोठा चमत्कारच झाला की नाही.
हो, किती चमत्कार झालाय.
हा, मला खूप आवडला त्यांचा अनुभव.
हो, ब्रह्मांड नायक आहेत ना, किती त्यांचं सगळं बघावं लागते ना त्यांना.
हो ना हो ना, त्यांना संपूर्ण विश्व सांभाळायचंय ना.
विश्व सांभाळायचंय. करते स्वामी काहीतरी थोडंफार करते ना, वेळ देते, वेळ आहे त्यांच्याकडे बी. त्यांना वाटत असं ना आता थोडा वेळ आहे लेकराला देईन मी टाईम कस तरी, असं म्हणत असते स्वामी बी.
हो हो हो.
आपल्याला नाही ना पण दम निघत, असं वाटतंय लवकर सोडावं त्यांनी.
लगेच वाटतं चमत्कार व्हावा.
हा, लगेच चमत्कार व्हावा. जाऊ दे, आता मी स्वामीसाठी करणार आहे पारायण, अकरा पारायण मी बोललेले, गुरुपौर्णिमेच्या दिवशीच बोलले. माझं हे पारायण झालं की मी तुमच्यासाठी स्वामी अकरा पारायण करणार म्हणलं.
हा हा हा
हा, आणि अक्कलकोटला ह्याला आता दीपावलीच्या सुट्ट्यात म्हणलं येणार म्हणजे येणारच.
अरे वा. हा हा.
आता काही काम असू जा, पण सगळे आता मध्ये बी सुट्टी भेटली ना मला दोन दिवसाची, तरी बी आम्ही जाणार आहे.
हा हा हा.
मुलांना फक्त सुट्टी भेटायला पाहिजे, साहेबांचं काही नाही, आम्ही त्यांना रजा द्यायला लावू, पण मुलांना सुट्ट्या भेटायला पाहिजे.
हो हो. स्वामींना पण सांगायचं ना लवकर बोलवा, कारण स्वामी
हा, रोज अहो रोज सांगते, एक दिवस नाही ताई, मी रोज सांगते. मला स्वामी आई मला रोज म्हणते अक्कलकोटला बोलवा, लवकरात लवकर बोलवा.
हा हा हा. कारण
मी अनुभव ऐकून लई हे होती अहो.
हा हा, बोलल्याशिवाय होत नाही ना हो काय.
हम्म, तेच माझी विनंतीच आहे माझ्या स्वामी आईला.
हा हा
हा, लवकर अक्कलकोटला बोलवा त्यांनी मला.
<laughs> मग काय तर, स्वामींच्या इच्छेशिवाय कोणी अक्कलकोटला जाऊ शकत नाही.
हा, त्यांच्या इच्छेशिवाय कोणत्याच गोष्टी होत नाही, आपण कितीही म्हणलं तरी.
हो. हो, आणि मी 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 तर काहीच चालत नाही तिथं.
हो, नाही नाही, मी मी चालतच नाही.
काहीच
तुम्ही काहीही करा म्हणते.
हो,
मी मी करूच नका म्हणते.
<laughs> मी मी तर मीच करत काहीच होत नाही.
हा. <laughs> मी पण नाही जाऊ, नाही चालत.
हो ना.
मला इतके जबरदस्त लोकांचे अनुभव आलेत ना, मी मी पण ना करणारे सगळे वाकले लोक.
हो, वाकले म्हणजे काय.
हा, वाकायलाच लावतेत स्वामी.
हो ना, मीपणा नाहीच पाहिजे.
हा, मीपणा नाहीच पाहिजे.
हो ना.
आता मला इतक्या नाव ठेवतात बायका, येत नाही बाहेर असं तसं, मी त्यांना काही सांगत नाही बघा, हे करते ते करते, नुसतं नाव ठेवतात. त्याच्यापेक्षा सांगणं नको, बोलणं नको, फक्त लेकरा लेकरासाठीच मी निमित्त करते त्यांना.
हा हा हा.
हा, मी फक्त माझ देव आणि मी, आणि मला ना खाली बसता येत नाही तर मी खुर्चीवर बसून सेवा करते अहो.
हा हा हा.
हा,
सेवा करणं महत्वाचं आहे. स्वामी म्हणतात
सेवा करणं महत्वाचं आहे.
ज्याने सेवा केली की त्याच्याजवळ स्वामी आले म्हणून समजायचं.
हा, येतेतच आहो, त्यांना येणंच भाग आहे.
हो ना.
कारण ते बोल इतकं स्वामी सेवा केल्यावर येणारच ना ते, काय येणार नाही? तुम्ही काहीच नाही हातपाय हलवल्यावर कसं येते बरं, आहे का नाही?
हो ना, हो ना. स्वामी हळव्या मनाचे आहेत ना हो, लगेच.
हा, आपण आपल्या मतलबासाठी बोलवणं हे नाही ना योग्य, होय की नाही?
हो ना, हो ना, नाही. मनापासून केलेली सेवा असेल तर
मनापासून पाहिजे बघा.
लगेच स्वामी येतात. त्यांना काय स्वामी म्हणतात, तुम्ही एक पाऊल माझ्याकडे टाका, मी हजारो पावले तुमच्याकडे.
हो हो. <laughs>
हं. खूप छान अनुभव दिलाय स्वामींनी.
हो, तब्येत बरी आहे का ताई तुमची?
हो हो, एकदम मस्त. तुम्ही कसे आहात ताई?
आम्ही पण बरे आहेत अहो. माझी कमरेनीच बसता येत नाही, मी खूप वेळेस पडलेली आहे, त्याच्यामुळं मला सेवा पण मी खुर्चीवर बसूनच करत राहते त्याच्यामुळं.
हा हा हा. स्वामींना म्हणायचं ना, स्वामी मला
हा, मी स्वामी आईला म्हणते, स्वामी आई मला बसता येत नाही खाली, मी अर्धी सेवा खाली बसून करते, अर्धी नाही बसता आलं थक थोडंसं थकवा जाणवायला लागलं लगेच खुर्ची घेते बसायला मग.
हा हा हा. मग अ, ती स्वामींची विभूती वगैरे असते ना, तर ती कमरेला वगैरे लावत जा की त्याने तर कमी जरा.
हा हा हा
खूप लोकांचे मी अनुभव ऐकलेले आहेत.
हा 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 ना.
हा, ते लावून बघा, आलं कमी, छान झालं ना.
नाही होणारच होणारच, का कमी होणार नाही? आपण विश्वास ठेवायचा, करते जाऊ दमदमने एक एक काम करते ना स्वामी आई, हाय का नाही?
हा. हो हो हो. आणि स्वामींना म्हणायचं, स्वामी मला मांडी घालून तुमची सेवा करायची आहे.
हो ना. हा, चालते चालते.
चालेल चालेल ताई, शेअर खूप छान अनुभव आहे, शेअर करते मी.
हो ताई, हो हो.
हं.
अजून अनुभव आले की अजून शेअर करू मी.
हो हो हो, चालेल चालेल.
<laughs>
हा, चला.
स्वामी आईने जबरदस्त असे अनुभव देऊन टाकावा मला.
<laughs> देणार की हो ताई.
<laughs> देते देते, तेवढा बी वेळ आहे.
स्वामी आई आपल्याला कधी विसरतच नाही ना हो.
हो ना, हो हो, चालते चालते चालते.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ आई.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. जो करील सेवा तोच खाईल मेवा. हे जेव्हा म्हणजे स्वामींचं एक मत आहे की ज्या ज्यांनी सेवा केलेली आहे त्याच्याच आयुष्यामध्ये मेवा मिळत असतो. आणि ज्या भक्ताने स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्या भक्ताच्या आयुष्याचा एक योगक्षेम हे स्वतः स्वामी चालवत असतात. त्यामुळे स्वतःच ठरवायचं आहे की आपण भक्ती करायची आहे की आपले आयुष्य असेच घालवायचे आहे. जेव्हा भक्ती मार्ग निवडला जातो तेव्हा आपले प्रारब्ध तर बदलतेच, त्याचबरोबर ईश्वराची प्राप्ती होते आणि ईश्वराची प्राप्ती झाल्यानंतर एक परमानंद मिळत असतो. जगात कुठेही न सापडणारं सुख भेटत असतं. तर खरोखरच खूप सुंदर या ताईंचा अनुभव होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. आणि आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. कारण तुम्ही जेव्हा तुम्हाला आलेला अनुभव शेअर करताना तेव्हा खूप लोकांच्या एक खूप म्हणजे समस्या ज्या असतात ते दूर होत असतात. कारण या जगामध्ये खूप लोकांच्या सेम समस्या असतात, तर त्यावेळेस तुमच्या अनुभवातून त्यांना एक वेगळीच दिशा मिळत असते. तर खरोखरच तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. नामस्मरण हे मनापासून मनोभावे करायचं आहे, ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने करायचं आहे. कारण नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही अटी नाहीत, कोणतेही नियम नाहीत, काही नाही. तुम्ही काम करत करत सुद्धा नामस्मरण करू शकता आणि नामस्मरणाने खूप लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. आणि त्याचबरोबर नामस्मरण ही देखील एक उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर खरोखर तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही नामस्मरण ही सेवा देखील काम करत करत निवडायची आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.